नरेंद्र मोदींचं ड्रीम प्रोजेक्ट असलेल्या बुलेट ट्रेनला सुरुवातीपासूनच शिवसेनेनं विरोध दर्शवलेला आहे आणि महाराष्ट्रातून ज्या ठिकाणांहून ती जाणार तिथल्या भूमिपुत्रांबरोबर shivsena उभी असेल असं अनेकदा शिवसेनेच्या नेत्यांनी ठणकावून सांगितलं. पण आता नागपूरच्या अधिवेशनामध्ये शिवसेनेनं याच मुद्द्यावर यू टर्न घेतलाय.
बुलेट ट्रेन संदर्भात shivsena भाजपला शरण. बुलेट ट्रेन संदर्भात शिवसेनेचा यू टर्न. हीच का शिवसेनेची ऐंशी टक्के समाजसेवा, वीस टक्के राजकारण? अर्थराज्यमंत्री दीपक केसरकरांचा भाजपच्या सुरात सूर. नागपुरात पावसाळी अधिवेशनाला बुधवारपासून सुरुवात झाली. या अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला विरोधकांनी सत्ताधारी भाजपला विविध मुद्द्यांवर घेरण्याची भाषा केली होती. त्यात शिवसेनेनंही सूर मिसळला होता. सर्वात महत्त्वाचं म्हणजे shivsena बुलेट ट्रेनला आणि त्याविषयीच्या आर्थिक तरतुदींना विरोध करेल अशी अपेक्षा होती. मात्र पहिल्याच दिवशी शिवसेनेनं भाजपसमोर नांगी टाकल्याचं दिसलं. आज सभागृहात सरकारनं पुरवणी मागण्यांमध्ये बुलेट ट्रेनसाठी अडीचशे कोटींची तरतूद केली. सेनेच्या आमदारांनी अपेक्षा भंग करत सभागृहात याला विरोध केलाच नाही. उलट अर्थराज्यमंत्री Deepak Kesarkar यांनी बुलेट ट्रेनच्या तरतुदीचं समर्थन केलंय.
पर्टिक्युलरली मी ज्याला वसई विरारमध्ये गेलेलो होतो त्याला तिथल्या लोकांच्या भावना एवढ्या तीव्र आहेत की आम्ही एकतर आदिवासी लोकांना शिकवले की कशा रीतीने फुलांची शेती करायची आणि त्यांचीच शेती तुडवत आपण काहीतरी नवीन प्रोजेक्ट काढायचा, हे मुळात मानवतेला धरून नाही. दुसरी गोष्ट आहे की दर खेपेला आम्ही गुजरातशी आमचं मुंबई का जोडलं जावं? महाराष्ट्रामध्ये अनेक मोठी महानगरं आहेत, त्याला मुंबई का जोडलं जाऊ नये? मुंबई सर्वांची आहे, मुंबई देशाची आहे, पण त्याच्यापेक्षा जास्त महाराष्ट्राची आहे आणि ही भूमिका अत्यंत ठाम माझी सुद्धा आहे.
shivsena ही ऐंशी टक्के समाजसेवा तसंच वीस टक्के राजकारण करणारी संघटना आहे असं अनेकदा खुद्द उद्धव ठाकरेंनी छाती ठोकपणे सांगितलं. मात्र आत वेगळं आणि बाहेर वेगळं अशी दुटप्पी भूमिका शिवसेनेची इथेही दिसून आली आहे. एकीकडे Deepak Kesarkar यांनी बुलेट ट्रेनच्या तरतुदींचं समर्थन केलंय, तर दुसरीकडे या तरतुदींवर सभागृहातच चर्चा करताना बुलेट विरोध करू असं सेना नेते आमदार अनिल परब यांनी सांगितलं.
आज पुरवणी मागण्या फक्त मांडल्या गेल्या आहेत. ज्या दिवशी मांडल्या जातात त्या दिवशी त्याच्यावरती काही चर्चा होत नाही. पुरवणी मागण्या मंजूर करण्यासाठी चर्चेचा दिवस ठेवलेला असतो, त्या दिवशी पुरवणी मागण्यांवरती चर्चा होते. ही चर्चा करताना शिवसेनेचा विरोध आहे तो त्यावेळेला दिसेल.
आतापर्यंतचा इतिहास पाहता शिवसेनेनं भाजप संदर्भात बाहेर सर्वांसमोर विरोधकांची भूमिका घेत आत मात्र भाजपशी हातमिळवणी केल्याची अनेक उदाहरणं आहेत. तेव्हा शिवसेनेची ही बनवाबनवी आगामी निवडणुका पाहता आणखी कुठवर जाते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, T V nine Marathi.